प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल समुद्र कोठे आहे? तर तुमच्यासाठी पर्याय आहेत ए हिंदी महासागर, बी अटलांटिक महासागर, सी मॅरियाना ट्रेंच आणि डी रेड सी. तर याचे उत्तर आहे सी मॅरियाना ट्रेंच.
प्रश्न दुसरा, कोणत्या देशात ए टी एम सर्वात आधी सुरू झाले? तर तुमच्यासाठी ऑप्शन आहेत ए अमेरिका, बी जपान, सी इंग्लंड आणि डी जर्मनी. तर विचार करा आणि उत्तर सांगा. तर याचे उत्तर आहे सी इंग्लंड.
प्रश्न तिसरा, कोणत्या ग्रहाला संध्याकाळचा तारा म्हणतात? तर तुमच्यासाठी ऑप्शन आहे ए मंगळ, बी बुध, सी शुक्र आणि डी गुरु. तर याचे उत्तर आहे सी शुक्र.
प्रश्न चौथा, कोणत्या धातूला जिवंत धातू असे म्हणतात? तर तुमच्यासाठी ऑप्शन आहे ए लोखंड, बी सोने, सी पारा आणि डी चांदी. तर ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सी पारा.
प्रश्न पाचवा, कोणता पक्षी मागे उडू शकतो? तर तुमच्यासाठी पर्याय आहेत ए चिमणी, बी गरुड, सी हमिंगबर्ड आणि डी कबूतर. तर ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सी हमिंगबर्ड.
तर प्रश्न सहावा, कोणत्या ग्रहावर हिरा पाऊस पडतो? तर तुमच्यासाठी पर्याय आहेत ए मंगळ, बी पृथ्वी, सी युरेनस आणि डी शुक्र. तर ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सी युरेनस. आणि सातवा प्रश्न खास तुमच्यासाठी, तर पृथ्वीवर सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? तर तुमच्यासाठी ऑप्शन आहेत ए केरळ, बी चेरापुंजी, सी मुंबई आणि डी कोलकाता. तर ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये देऊ शकता आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.